नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. काँग्रेस नेते राहुलगांधी हे सातत्यानं मतचोरीचा मुद्दा उपस्थित करत भाजप आणि निवडणूक आयोगावर निशाणा साधत आहे. त्यांनी बनावट मतदान केल्याचा आरोप करत आणि पुरावे सादर केले आहेत. निवडणूक आयोगाच्या संरक्षणाखाली हे घडत असल्याचा दावाही त्यांनी केला आहे. राहुलगांधी यांच्या मतचोरीच्या आरोपानंतर मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुलगांधी यांच्यावर दररोज खोटे बोलून संविधान, न्यायव्यवस्था आणि निवडणूक आयोगाचा अपमान करत आहेत असं म्हटलं आहे. तसेच राहुल गांधींचा हायड्रोजन बॉम्ब हा फुसका होता अशीही टीका केली आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुलगांधी हे देशात मतचोरी केली जात आहे असा गंभीर आरोप करत आहेत. निवडणूक आयोग आणि सत्ताधारी भाजप यांच्या संगनमताने हा प्रकार चालू असल्याचा दावा त्यांनी केला आहे. यावर उपमुख्यमंत्री एकनाथशिंदे यांनी राहुलगांधी यांच्या आरोपावर टीका करत म्हटलं, काँग्रेसचा विजय झाला की ते मतचोरीचा आरोप करत नाहीत, त्यांचा पराभव झाला तरच ते असं आरोप करतात. लोकांमध्ये संभ्रम निर्माण केला जात आहे असे प्रत्युत्तर एकनाथशिंदे यांनी दिले आहे. पालघर येथील एका केमिकल कंपनीत गुरुवारी स्फोट झाला. या भीषण अपघातात एका कामगाराचा मृत्यू झाला असून चार जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. जखमी कामगारांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर आहे. कंपनीत अचानक झालेल्या स्फोटाचं कारण शोधण्यासाठी पोलीस तपास करत आहेत. स्थानिक रहिवासी आणि कामगार संघटनांनी कंपनी व्यवस्थापनावर सुरक्षा उपायांमध्ये निष्काळजीपणाचा आरोप केला आहे. लाडक्या बहिणींना आता EKYC करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीतटकरे यांनी या योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. योजनेच्या सर्व लाभार्थी भगिनींना आजपासून पुढील दोन महिन्याच्या आत सदर EKYC प्रक्रिया पूर्ण करावी अशी नम्र विनंती आदित्यठाकरे यांनी केली आहे. सुपर चार पात्रता सामन्यात श्रीलंकेनं अफगाणिस्तानचा सहा विकेटने पराभव केला आहे. रशीद खानच्या नेतृत्वाखाली अफगाणिस्तान सुपर चारच्या शर्यतीतून बाहेर पडला आहे. श्रीलंकेच्या विजयाने बांगलादेशालाही सुपर चारसाठी पात्र ठरला आहे. श्रीलंकेचा सलामीवीर फलंदाज कुसलमेंडिस सामन्याचा नायक होता. एकशे सत्तर धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना श्रीलंकेनं चार गडी गमावून विजय मिळवला आहे. यष्टीरक्षक फलंदाज कुसल मेंडिसनं श्रीलंकेकडून शानदार अर्धशतक झळकावले.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवठाकरे आणि आदित्यठाकरे यांनी दशावतार चित्रपटाला उपस्थिती लावली आहे. ठाकरे कुटुंबाने सहकुटुंब बहुचर्चित दशावतार सिनेमा पाहण्यासाठी सांताक्रूझ येथील सिनेमागृहात उपस्थिती लावली होती. कुटुंबासह खासदार संजयराऊत, आमदार मिलिंद नार्वेकर तसेच ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावलकर उपस्थित होते. चित्रपटाला सर्वत्र प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत असून थिएटरमध्ये दशावतारची जादू अनुभवण्यासाठी गर्दी उसळली आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.